नमस्कार, मी मयुरी आपल्या किचनमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आज आपण मस्त झणझणीत असा कोळंबीचा रस्सा आणि सुरमई फ्राय बघणार आहे. मस्त असं एकदम चमचमीत आणि झणझणीत असा करणार आहे आपण. आज सुरमई थाळी करायची आहे आज आपल्याला आणि भात आणि चपाती हे करायचं आहे आपल्याला. आणि बघू शकताय सुरमई मस्त अशी फ्राय झालेली आहे. सुरमई रवा फ्राय करायची आपल्याला तांदळाचं पीठ लावून आणि अजून वेगळा मसाला करून लावणार आहे मी. आणि मस्त अशी सुरमई कुरकुरीत अगदी होते आणि मस्त होते. तुम्ही पण अशा प्रकारे करा आणि मला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपल्या चॅनलवरती अजून काही व्हिडिओ आहेत त्या पण तुम्ही नक्की बघा. चला आता आपण सुरुवात करूया कोळंबीपासून. आता आपण इथे कोळंबी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. कोळंबी पोटाचा भाग असतोय, धागा असतोय तो तो काढून घ्यायचा, नाही तर मग पोटात दुखतं त्यांनी. तर मग ते चांगली मस्त अशी स्वच्छ करून घेतलेली आहे कोळंबी. आणि त्याच्यानंतर मग आपण मॅरिनेशन करायचं. याच्यासाठी पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घेतलेली आहे यामध्ये मी, तिखट घेतलेले आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक लिंबाचा रस. पहिल्यांदा हे मिक्स करून घेऊया आणि मग एक लिंबाचा रस घालूया आपण यामध्ये. तुम्ही याऐवजी कोकम आगळ पण घालू शकता. आणि एक 5 ते 10 मिनटासाठी आपण हे ठेवून देऊया मसाला करेपर्यंत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मॅरिनेशनसाठी आपल्याला हे. आणि 5 ते 10 मिनटासाठी आपण ठेवून द्यायचे बाजूला मसाला होईपर्यंत. मस्त असं मॅरिनेशन आपण झालेलं आहे आता. आता इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीराची पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे अजून एक्स्ट्रा, 5 ते 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्रिफळं घेतलेले आहे यामध्ये मी जवळपास 5 ते 6 त्रिफळं घेतलेले आहेत यामध्ये मी, कारण कोळंबी भरपूर आहे, रस्सा भरपूर करायचा आहे त्याच्यासाठी. आणि हे खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी यामध्ये मी. आता हे सर्व आपण आहे ते साहित्य आपलं ते सगळं आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ, तिखट मसाला घालून घ्यायचा, यामध्येच हळद घालायचे पाव चमचा यामध्ये, कारण आपण मॅरिनेशनसाठी पण घातलेले. कोथिंबीर घेतलेली आहे आणि पेस्ट घेतलेली आहे, हिरवं वाटण बोलतात, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती. आणि यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, उभा चिरून घेतलेला आहे, लाल मस्त असा टोमॅटो आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे, मस्त असं वाटण झालेलं आहे बघू शकते. आणि बारीक वाटून घ्यायचे, थोडंसं पाणी घालून आपल्याला. ह्यामध्ये धणे आणि बडीशेप पण घालू शकता, पण जो मी मच्छी मसाला वापरलेला आहे त्यामध्ये धणे बडीशेप होते म्हणून तर मी घातलं नाही. आता मी हे मातीच्या भांड्यामध्ये करते. तर यामध्ये मी 3.5 पळी म्हणजे मोठे चमचे आहेत ते मी ह्याच्यामध्ये हे घेतलेले आहेत. आपला जो वाटण वाटलेला आहे तो घेतलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे यामध्ये मी.
आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे, कारण आपला हा मसाला आहे तो कच्चाच आपण वाटलेला होता, भाजून घेतलेला नव्हता, म्हणून तर आपण चांगला मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि बाजूलाच मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जे मिक्सर जारमध्ये आपण वाटण वाटलेलं, वाटण काढल्यानंतर तेच पाणी त्याचं मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोच आपल्याला रस्स्यामध्ये ओतायला होईल. आणि बघू शकताय मस्त असं आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. एक्स्ट्रा वरून मी मिरची पावडर वगैरे घातलेली नाही आहे याच्यामध्ये, जे आपण वाटणामध्ये घातलेले तेच घातलेलं आहे. आणि यामध्ये एक चिरलेला बटाटा घातलेला आहे मी आणि अर्धी कोळंबी ह्याच्यामध्ये मी घालून घेतले. चांगली कोळंबी ह्याच्यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. मस्त अशी कोळंबी परतून झाली 2 ते 3 मिनटं की मग ह्याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचे, एक वाफ द्यायची आपल्याला ह्याला कोळंबीला. ताट ठेवून त्याच्यावरती पाणी घालायचं आहे आणि आपल्याला एक वाफ बघू शकताय मस्त असं पाणी वाफ झालेली आहे, मस्त आलेली आहे. आणि 5 मिनटापर्यंत आणि कोळंबीला पण मस्त पाणी सुटलेलं आहे. आता आपण जे गरम केलेलं पाणी होतं ते आपण घालायचं यामध्ये. आपल्याला जेवढा घट्ट रस्सा किंवा पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाणी कमी जास्त करू शकतो. आणि आता आपण हे कोळंबी बाजूला शिजायला ठेवून देऊया. मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून तर मग मीठ घातलं आहे थोडंसं मी यामध्ये चवीनुसार. गरम पाणी घातल्यामुळे आहे ना रस्सा कोणता पण रस्सा, आमटी किंवा चिकनचा रस्सा, मटण भाजी ह्याला चव लागते छान गरम पाणी घातल्यामुळे. आणि आता आपण हे फास्ट गॅसवरती एक दणदणीत अशी उकळी आणून द्यायची आहे. नंतर मग आपण मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचे बाजूला. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये आपली कोळंबीचा रस्सा तयार होतो. आता हे मी बाजूच्या गॅसवर ठेवले. आता मी इथे सुरमई आपण फ्राय करून घेऊया. मॅरिनेशनसाठी आपण पहिल्यांदा इथं बघू शकताय सुरमई मस्त अशी फ्रेश ताजी भेटलेली आहे. एका लिंबाचा रस घेतलेला आहे मी यामध्ये आणि मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे सुरमई मी. सर्व तुकड्यांना आहे ते मी लिंबाचा रस घातलेला आहे. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व बोटींना लागलं पाहिजे तुकड्यांना सुरमईच्या मीठ. आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे हळद घालायची आहे. सर्व बाजूनी बघू शकताय मी कशा पद्धतीने करते, सर्व बाजूनी लागलं पाहिजे या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा तिखट मसाला घातलेला आहे मी.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. सर्वच सुरमईचे तुकडे आहेत त्याला सर्व चांगलं असं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी चांगलं असं लिंबूचा रस, हळद, तिखट, मीठ हे सगळं लागलं पाहिजे ह्याला सुरमईच्या तुकड्यांना. आणि हे बघा मस्त असं लावून घेतलेलं आहे आणि मॅरिनेशनसाठी ठेवून दिले 10 मिनटासाठी. जे हे हिरवं वाटण होतं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीराची पेस्ट, त्यामध्येच मी अजून हळद, मीठ आणि तिखट मसाला घेतलेला आहे. 1 चमचा तेल घातलं आहे आणि थोडंसं अजून 2 चमचे पाणी घालून एक पेस्ट तयार करणार आहे आणि ती सुरमईच्या तुकड्यांना परत वरून लावायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने ही पेस्ट जी आपण तयार केलेली ती लावायची ह्याला सुरमईच्या तुकड्यांना. आणि ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 4 चमचे, 3 चमचे रवा घेतलेला आहे, पाव चमचा मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा तिखट मसाला घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि सुरमईचे तुकडे आहेत ते त्याच्यामध्ये आपण चांगलं असं रवा कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे ह्याच्यामध्ये तव्यामध्ये 3 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी. तेल तापलं की चांगलं आपलं ह्याच्यामध्ये आपण सुरमईचे एक एक पीस ठेवून देऊया. आणि बाजूला कुकरमध्ये मी भात लावलेला आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवरती सुरमई आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फास्ट गॅसवरती नाही करायची, नाहीतर मग आहे ना ती करपली जाते सुरमई, चांगली अशी खरपूस होत नाही आणि आता आपण हे सुरमईचे तुकडे घेतलेले आहेत ते आपण चांगले फ्राय करून घेऊया मीडियम गॅसवरती. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सुरमई फ्राय करून घ्यायचे आहे दोन्ही बाजूनी. इकडे भात लावलेला आहे कुकरला आणि इकडे या बाजूला आपण कोळंबीचा रस्सा शिजायला ठेवलेला आहे. सुरमई फ्राय होईपर्यंत कोळंबी इकडे शिजते, भात पण होतोय. बघू शकताय इथे मस्त कोळंबी आपली रस्सा पण होतोय आणि इकडे दुसऱ्या गॅसवरती आपल्या सुरमई पण मस्त अशी फ्राय झालेली आहे. बघू शकताय कुठेही चिकटली नाही आहे आणि मसाला चांगला मस्त लागलेला आहे सुरमईला. अशाच प्रकारे सर्व सुरमई फ्राय करून घेणार आहे. मस्त अशी सुरमई फ्राय झालेली आहे, बघू शकताय. आता सुरमई फ्राय झालेली आहे, मस्त अशी एकदम कुरकुरीत अशी सुरमई झालेली आहे. आणि खाली जाळीची प्लेट घेतली, त्याच्यावरती पेपर ठेवलेला आहे मी, बटर पेपर, आणि मस्त अशी मी वरून कोथिंबीर वगैरे घालून गार्निश केलेली आहे आपली कोळंबी. आता आपण कोळंबीचा रस्सा बघूया. मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आता आपण बटाटा वगैरे शिजला आहे की नाही ते बघूया. बटाटा शिजलेला आहे. आता कोळंबी आपण बघूया, कोळंबी काढून घेऊया. हे बघा कोळंबी शिजलेली आहे मस्त अशी, बघू शकताय मस्त अशी कोळंबी झालेली आहे. आणि चपाती आपण थोडंसं मीठ घालून चपातीचं पीठ मळतो तसं मळून घेतलेलं आहे आणि चपात्या करून घेतलेल्या आहेत. मस्त टम्म फुगलेल्या आहेत चपात्या.
चपात्या झाल्या की मग कोळंबी मी जी बाजूला काढून ठेवलेली, आपण मॅरिनेशन केलेली कोळंबी, हे बघा, जी कोळंबी आपण मॅरिनेशन केलेली त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात घातलेली आहे आणि थोडंसं तेल घालून फ्राय केलेली आहे थोडंसं तव्यामध्येच असं. आणि मस्त अशी कोळंबी सुक्की पण आपली फ्राय सुक्की कोळंबी तयार झालेली आहे. हे पण 5 ते 7 मिनटामध्ये अगदी कोळंबी फ्राय होते. आणि भात पण कुकरला लावलेला मग अशी ते पण झालेलं आहे. आता आपण थाळी बघूया. मस्त कोळंबीचा रस्सा, कोळंबी सुक्की, पापले सुरमई फ्राय घेत झालेली आहे, भात, चपाती आणि कांदा लिंबू मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात.